Chandrapur आतून telangana राज्यामध्ये गेलेली 14 गावं पुन्हा महाराष्ट्रात समाविष्ट करून घेतली जाणार आहेत. सीमा भागातील 14 गावं महाराष्ट्रामध्ये समाविष्ट करून घेण्याचे निर्देश मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी दिलेत. लवकरच याबाबत अंतिम निर्णयही घेतला जाईल. rajura jivati इथल्या प्रलंबित समस्यांसंदर्भात महसूल मंत्र्यांनी तात्काळ आदेश दिलेत. 14 गावांमध्ये अंतापूर, पद्मावती, इंदिरानगर अशा गावांचा समावेश आहे. या गावातील रहिवासी maharashtra आणि telanganaमधील निवडणुकींसाठी मतदान करतात आणि दोन्ही राज्यांकडनं नागरी सेवाही घेतात. महाराष्ट्राकडनं रस्ते, शाळा आणि पाणी पुरवठा होत असतो, तर वीज पुरवठा telanganaकडनं केला जातो. मात्र असं असलं तरी अजूनही या गावांना अधिकृत जमिनीच्या कागदपत्रांच्या अडचणींचा सामना करावा लागतोय. 1989 पासून हा सीमावाद सुरू आहे. शरद पवारांच्या नेतृत्वाखालील मंत्रिमंडळाने खरं तर तेव्हा ही गावं andhra pradeshकडे सुपूर्द करण्यास संमती दर्शवली होती. मात्र माजी आमदार wamanrao chhatap यांनी याला विधानसभेमध्ये विरोध दर्शवत आक्षेप घेतला होता. तेव्हापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि आता लवकरच या संदर्भात तोडगा निघण्याची शक्यता आहे. तर या गावांचा नेमका वाद काय आहे, आपण या वादावरती ग्राफिक्सच्या माध्यमातून एक नजर टाकूयात. 90च्या दशकामध्ये तत्कालीन andhra pradesh सरकारने jivati तालुक्यातील 14 गावांवरती हक्क सांगितला होता. andhra pradeshने हक्क सांगितल्यावरती हे प्रकरण supreme courtात गेलं. 1997 मध्ये supreme courtाचा महाराष्ट्राच्या बाजूने निर्णय लागला, पण तरीही गावं पूर्णतः महाराष्ट्रात समाविष्ट नव्हती. गावांमध्ये दोन्ही राज्यांच्या ग्रामपंचायती, अंगणवाडी, शाळा, रुग्णालय सुरू होती. 1997 नंतर andhra pradesh आणि नंतर telangana सरकारने या भागामध्ये कामांचा धडाका लावला. telangana देत असलेल्या सोयी सुविधांमुळे ग्रामस्थांच्या मनात telanganaबद्दल आकर्षण निर्माण झालं. या भागामध्ये बहुसंख्य बंजारा समाज आहे. telanganaमध्ये त्यांना अनुसूचित जमातीच्या सुविधा आहेत. बंजारा समाजाव्यतिरिक्त समाज महाराष्ट्रात राहण्याच्या बाजूने आहे. 14 गावं विधानसभेला महाराष्ट्रात rajura मतदारसंघामध्ये तर telanganaच्या आसिफाबाद मतदारसंघातही मतदान करतात, असं दुहेरी मतदान करतात. आणि लोकसभेसाठी सुद्धा 14 गावं महाराष्ट्रातल्या Chandrapurमध्ये आणि telanganaतल्या आदिलाबाद मतदारसंघामध्ये मतदान करतात. मतदारसंघांचा प्रश्नही सोडवण्याची ग्रामस्थांची मागणी आहे.
आपले प्रतिनिधी sarang pande आपल्या सोबत आहेत. एकंदरीतच 1997 पासून महाराष्ट्रामध्ये या गावांचा समावेश करावा असे आदेश होते. या अनुषंगाने सारंग, काय सांगता येईल, नक्की कशा पद्धतीची भावना आहे लोकांमध्ये आणि त्याचबरोबर अडचणी काय या संदर्भातल्या?
Chandrapur जिल्ह्यातली ही जी वादग्रस्त 14 गावं आहे यांचा जो प्रश्न आहे तो गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि आता कुठेतरी महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री यांनी जे निर्देश दिले आहेत त्यामुळे या भागातले जे ग्रामस्थ आहेत त्यांच्या साहजिकच आशा ज्या आहेत त्या पल्लवित झालेल्या आहेत. अगदी थोडक्यात सांगायचं झालं तर हा जो सीमावाद आहे किंवा गावांचा प्रश्न आहे हा जवळजवळ 35 वर्ष जुना आहे. म्हणजे 1990च्या दरम्यान तत्कालीन andhra pradesh सरकार जे होतं त्यांनी या 14 गावांवर हक्क सांगितला की ही जी 14 गावं आहेत परमडोली, महाराजगुडा, येसापूर यासारखी ही आमची आहेत. मात्र त्यानंतर हे जे प्रकरण आहे हे supreme court आत गेलं आणि supreme court आने 1997च्या त्यांच्या judgment मध्ये अगदी स्पष्ट सांगितली की ही जी पूर्ण जागा आहे आणि ही जी गावं आहे ही महाराष्ट्राची आहे आणि ही सर्व जी गावं आहे ही महाराष्ट्राच्याच हद्दीत असावी. मात्र त्यानंतर खऱ्या अर्थाने कुठेतरी जे ट्विस्ट आहे तो सुरू झाला. तत्कालीन andhra pradesh आणि सध्याचं जे telangana सरकार आहे यांनी 1997 नंतर मोठ्या प्रमाणात या भागात लोककल्याणकारी ज्या योजना आहेत त्या राबवायला सुरुवात केली. त्यामुळे त्यांना साहजिकच वाटतं की आपण जर telanganaत समाविष्ट झालं तर आपला विकास होईल, आपल्याला जास्ती आरक्षण मिळेल. मात्र असं काही असलं तरी 1997च्या judgment नी हे अगदी सिद्ध झालेलं आहे की हे जे 14 गाव आहे हे महाराष्ट्रातलीच आहे आणि त्यामुळे या इथले जे स्थानिक लोक आहे यांची अनेक वर्षांपासून मागणी आहे आणि सरकारने आता या मुद्द्याची गंभीरपणे दखल घेऊन जी चर्चा केली आहे आणि या गावातल्या लोकांना जे आश्वस्त केलं आहे त्यामुळे साहजिकच ही 14 गावं लवकरच महाराष्ट्रात समाविष्ट होतील आणि इथल्या लोकांना न्याय मिळेल.